जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु.
नाव सांगा सर तुमचं.
माझं सचिन भांगरे.
कुठून आला?
आणि एकदरे समशेरपूरजवळ.
कुठं आलंय?
समशेरपूरजवळ, अकोला तालुक्यामध्ये केळी सांगवी गाव.
अकोला तालुका. काय त्रास होतो सर तुम्हाला?
मला मणक्याचा त्रास होता, गॅप पडला होता, तिसरा चौथा पाचवा पाय.
हां हां कंबर आणि पाय जास्त पेन करत होता.
हां,
आले तेव्हा खूप त्रास होता. किती सेटिंग आहे सर तुमची?
माझी तिसरी आत्ता.
आले तेव्हा किती त्रास होत होता तुम्ही?
तिथून मला डायरेक्ट धरून आणलं होतं इथं.
धरून आणलं होतं फर्स्ट एप्रिलला.
हां, जाताना मी माझी मी पाय पाय गेलो डायरेक्ट. इथून गाडी चालवत घरी गेलो, स्वतःहून चालत गेलो, स्वतः चालत.
म्हणजे इथून बाहेर तुम्ही स्वतःहून चालत गेलात आणि गाडी पण स्वतः चालवली. मग येताना कोणी चालवली गाडी?
येताना मीच आलो, कारण मी जोडीला कोणी आणलं नव्हतं, त्याच्यामुळं मी एकदम आस्ते आस्ते आलो.
हां, पण गाडीचा खूप त्रास व्हायचा ना?
खूप त्रास व्हायचा.
जाताना कसं वाटलं मग गाडी चालवायला तुम्हाला?
एकदम क्लिअर वाटलं. काय नाही, मला जागेवर काहीतरी 70-80% फरक पडला होता पहिल्या ट्रीटमेंटला.
फरक पडला होता. ओके. आता तिसरी सेटिंग आहे, तर आता किती टक्के बरं वाटलं साधारण तुम्हाला?
हां, आता जवळजवळ 100% क्लिअर आहे मी आता.
आता 100% बरं वाटलं.
हां, तिसरी झाली.
आज तिसरी झाली ना तुमची? हो. तर तुमच्या तिकडल्या शमशेरपूरच्या पेशंटसाठी काय सांगू इच्छिता?
समशेरपूरच्या पेशंटसाठी आता ते पण येणार, म्हणजे आणले मी आज 3-4 आणलेच.
हा, पण तिकडलं ते काय मेसेज, ते व्हिडिओ पाहतील ना आता बरेचसे, त्यांच्यासाठी काय मेसेज करू शकता व्हिडिओ?
आता त्यांना हे खरं वाटेलच ना, जेणेकरून मी क्लिअर झालो म्हणजे ते पण क्लिअर होणार ना.
हां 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 पाहताना तुम्ही पहिले कसे होते, आता कसे झालात.
हां हां.
ठीक आहे, thank you. Pain relief Datta Aashram.